सुरुवातीलाच बातमी आहे थेट मंत्रालयातून. धनंजय मुंडेंचा मंत्रालयातला कक्ष 2 महिन्यांनंतर उघडलाय. Chhagan Bhujbal मंत्रालयातील 204 क्रमांकाचा कक्ष मिळण्याची शक्यता आहे. मंत्रालयातील 204 क्रमांकाच्या कक्षात साफसफाईचं काम सुरू झालेलं आहे, त्यासाठीच हा कक्ष उघडण्यात आलाय. एकीकडे सकाळी 10 वाजता Chhagan Bhujbal यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि दुसरीकडे मंत्रालयात हालचाली सुरू झाल्या. त्या 204 नंबरच्या कक्षात हा कक्ष उघडण्यात आला, साफसफाई इथे सुरू झाली आहे. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांनी.
राष्ट्रवादीचे नेते Chhagan Bhujbal यांनी काहीच वेळापूर्वी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि आज ते कॅबिनेटच्या बैठकीला देखील उपस्थित राहिलेले आहेत. सध्या मी मंत्रालयामध्ये आहे. मंत्रालयामधलं 204 हे जे दालन आहे ते आता मंत्री Chhagan Bhujbal यांना वापरण्यासाठी दिलं जाणार असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. याच्यापूर्वी हे जे दालन होतं ते माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे होतं. ते या ठिकाणी बसून आपल्या विभागाचा कारभार करत होते. त्यांचा जे विभाग होतं अन्न आणि नागरी पुरवठा, तेच विभाग Chhagan Bhujbal यांना दिलं जाणार असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. आणि Chhagan Bhujbal लवकरच या विभागामध्ये येऊन आपला पदभार स्वीकारणार आहेत आणि त्याच्यापूर्वी सध्या दालनामध्ये तयारी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एकूणच साफसफाई आणि काही डागडुजी जी आहे त्याचं काम सध्या या दालनामध्ये पाहायला मिळत आहे. खरं तर आज सकाळीच Chhagan Bhujbal यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्या दालनामध्ये येऊन याच ठिकाणी ते आपल्या विभागाचा कामकाज खरं तर सांभाळणार आहेत. कॅमेरामन नितीन खरातसह मी रुपाली बडवे, Saam TV, Mumbai.